नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अपना ऐसा कैसा होगा,
हाथ हमारा नहीं उठेगा.
संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. जोरात घोषणा द्या जरा जोरात, ग्रामपंचायतवर आवाज गेला पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. हे माणूस किती भीक नको, हे माणूस किती भीक नको. हे कमाने वाला, कमाने वाला, लूटने वाला, लूटने वाला, नया जमाना, ये नया जमाना, ये सोच लांबे अत्याचार, हे लाठी गोळ्या, आता काय हात कड्या.
पुरुष एक समान, एक समान, एक समान. बाया पुरुष एक समान, एक समान, एक समान. घालता काय हात कड्या, घालता काय हात कड्या, आम्ही खातो भेलकड्या.
लढेंगे लढेंगे, लूटने वाला, नया जमाना, नया जमाना. सामील व्हायचंय. सर्व रस्त्यावर कोणी उभे असतील त्यांनी आतमध्ये येऊन उभं राहायचंय. आता अध्यक्षांची नंबर.
अं, दादा काय सांगणार, राहनाळ ग्रामपंचायतमध्ये तुम्ही मूलभूत हक्कांसाठी मोर्चा काढला नाही की काय सांगा
श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आम्ही राहनाळ ग्रामपंचायतीवरती मोर्चानं मोर्चाने आलो आहोत. आज आमचे विषय घरपट्टी मिळण्याबाबत, पाणी मिळण्याबाबत, आदिवासी पाड्यांना रस्ते मिळण्याबाबत, गावठाण विस्तार, शौचालय, नागरिक सुविधा ह्या सगळ्या अ, गोष्टी अ, जे आहेत मुद्दे आमचे हे मंजूर अ, करून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. वर्षानुवर्ष आमचा आदिवासी समाज राहनाळ गावामध्ये राहत आहे, तरीही राहनाळ ग्रामपंचायत आमचे जे के जे काय प्रश्न आता मी सांगितले ते आमचे मंजूर करून देत नाही, त्याच्यासाठी आम्ही आलो आहोत.
की पुढची भूमिका काय राहणार आपली?
जोपर्यंत आमचे हक्क पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाहीत. भले आम्हाला दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस राहायला लागलं तरी चालेल, इथे आम्ही इथे राहू.
ओके. हां हां.
आज अ, राहनाळ ग्रामपंचायत आज अ, कातकरी समाज आणि आदिवासी समाज या मोठ्या संख्येने आम्ही मोर्चा घेऊन इथे आलेलो आहोत. आणि हा मोर्चा आम्ही याच्यासाठी आहे की आम्हाला जे मूलभूत हक्क आहेत ते अजून मिळालेले नाहीत. ग्रामपंचायत घरपट्टी मिळण्याबाबत आमचा मोर्चा इथे आहे. पिण्याचे पाणी मिळण्याबाबत आदिवासी पाड्यांना रस्ते नाहीत, गावठण प्रस्ताव नाहीत, घरकुल आलेले आहेत पण त्यांना घराखालच्या जागा सुद्धा नाही आणि त्यांना घर बांधण्यासाठी जागा मिळाली पाहिजे. नागरिक सुविधा आम्हाला मिळाल्याच नाही अजून. आज आमच्या या गरीब कातकरी लोकांना सुद्धा नागरिक सुविधा काहीच नाही अजून मिळाल्या आहेत. याच्यासाठी आम्ही हा मोर्चा इथं ग्रामपंचायत राहनाळ इथे आणलेला आहे आणि ह्या सुविधा आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही इथून आणि हा मिळाले मिळून घेऊनच इथून आम्ही जाणार, नाहीतर आमची ही संख्या इथेच बसणार. आमची सर श्रमजीवी संघटनाची हे सभासद आम्ही इथेच बसणार. दोन दिवस होत, तीन दिवस होत तरी आम्ही इथून घेतल्याशिवाय जाणार नाही. आदिवासींचे पंधरा टक्के जे दलितांच्यासाठी होणारा खर्चाचा हिशोब हा सुद्धा आम्हाला मिळण्याच्या बाबत हा दोन हजार तेवीस आणि चोवीस पंचवीसचा हा आदिवासींचा इतर परंपरा निवासी यांना आणि पी एम घरकुल योजनाचा सुद्धा लाभ मिळण्याचा हा घेतल्याशिवाय जाणार नाही. मिळल्यावरच आम्ही जाऊ इथून. हा सर्व प्रश्न ह्या या सर्व प्रश्न आम्ही या मिळल्यावरच इथून उठणार, नाही तर उठणार नाही, असा आमचा निर्धार आहे आणि हा निर्धार आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ही श्रमजीवीची आमची ताकद आहे.